प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये. जसं की आपल्याला माहिती आहे की या क्षेत्रामधली बातमी आम्ही आम्ही आपल्याला नेहमी दाखवत असतो. सध्या या विधानसभा क्षेत्रामध्ये एक चर्चा खूप चालू आहे, धानोरकर परिवारवाद खूप जोराचा असा आवाज या पूर्ण विधानसभा क्षेत्रात आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे विधानसभा प्रमुख आहेत, जे की भावी उमेद भावी उमेदवारसुद्धा आहेत भारतीय भारतीय जनता पार्टीचे. विचारून घेऊ काय नेमकं चर्चा, काय नेमकं समीकरण चालू. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, अगोदर जी मॅडम आमदार होत्या त्या आता खासदार झाले आणि आता कुठंतरी निवडणुकीच्या तोंडावर बंधुप्रेम जागलं आणि बंधुप्रेम जागलं म्हणून तिकीटच्या नादात स्वतःच्या धीराला त्यांनी डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे जी चर्चा सगळीकडे चालू आहे, काय सांगणार?
आत्ता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त मतं मिळाले आणि त्या जास्त मतांमुळे त्यांना आता आकाश ठेंगणं झालं आहे. त्यांना वाटतं का चंद्रपूर जिल्हा हा पूर्ण माझ्या दावणीला बांधलेला आहे आणि त्या हिशोबाने त्यांचे जे वक्तव्य सुरू आहेत, जे एक आठ दिवसापूर्वी ब्रह्मपुरीला केलेलं वक्तव्य असो किंवा माननीय नामदार सुधीर भाऊ वर केलेलं वक्तव्य असो, हे वक्तव्य जे केलेलं आहे हे निव्वळ अशिक्षितपणाचं लक्षण आहे. तुम्हाला खासदार म्हणून निवडून दिलं याचा अर्थ असा नाही की तुम्हाला कोणालाही काही बोलायचं तुम्हाला लोकांनी परमिट दिलेलं आहे आणि असं काही काहीतरी वक्तव्य करून लोकांमध्ये एक सनसनाटी निर्माण करायची, हे हा जो प्रकार आहे हा प्रकार जो आहे हा प्रकार एक निंदनीय प्रकार आहे. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कोणी विजय होतो, कोणी पराभूत होतो. तुम्हाला भरपूर मतांनी विजय मिळाला याचा अर्थ तुम्ही जर वेगळा घेत असाल तर मी तुम्हाला अजूनही सांगतो का चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सहापैकी सहाही विधानसभा भाजपच्या दावेदारीमध्ये निवडून येणार आहे आणि ही तेवढीच सत्य गोष्ट आहे.
नाही, ही तर साधी आपण निवडणूक लढल्यानंतर निवडल्यानंतरची गोष्ट. आता जी जागा वाटपासाठी जी तिढा चालू आहे त्यात स्वतःच्या धीराला डावलण्याचा प्रयत्न चालू आहे आणि स्वतःचा बंधुप्रेम खूप जास्त म्हणजे जागा झालेला आहे, वरोराकरांना माहिती आहे. काय सांगणार, काय कसं वाटतंय, म्हणजे हे कितपत चांगलं आहे?
या याचं कारण हेच आहे, जो अति जास्त मतं मिळाले त्याच्यामुळे त्यांना वाटते का लोक माझ्यासोबत आहेत आणि मग समोरचा भविष्याचा विचार करून त्यांचा जे जे काही प्लॅनिंग सुरू आहे त्या प्लॅनिंगनुसार ते स्वतःच्या भावाला या निवडणुकीमध्ये समोर करायचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे दीरसुद्धा त्या निवडणुकीसाठी काँग्रेसकडून त्यांनी दावेदारी पेश केलेली आहे आणि त्यांचं जे वैयक्तिक भांडण असतील, कौटुंबिक भांड भांडण असतील, त्या भांडणामध्ये मला काही फारसा रस नाही आहे. पण एकंदरीत त्यांना असं दाखवून द्यायचं आहे की मी कोणालाही इथे माझ्या नावाने कोणालाही जरी मी निवडणुकीत उभी केलं तरी मी निवडून आणू शकतोय आणि त्याला मी हात आपल्या हातचा बगलबच्चा करून मला पाहिजे तसा कारभार या जिल्ह्यामध्ये करता येईल, अशा प्रकारचं एकंदरीत धोरण राबवायचा त्यांचा प्रकार दिसतोय.
धा धानोरकर मॅडमचे जे भाऊ आहे प्रवीणजी काकडे, हे यांची अशी प्रचिती आहे की वरोरा क्षेत्रामध्ये हे कित्येकदा मद्यपान करताना सापडलेले आहेत आणि खूप मोठे व्यसनी असे व्यक्ती हे यांचं सगळीकडे अशी प्रचिती आहे. तर अशा व्यक्तींना तिकीट मिळवून देणे आणि खासदारींनी प्रयत्न करणे हे कितपत योग्य वरोरा विधानसभाकरिता?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी संकल्पना होती आणि जी संकल्पना त्यांनी घटनेच्या माध्यमातून जी दिली आहे त्यामध्ये चांगल्या लोकांच्या हातात, समजदार लोकांच्या हातात राज्यकारभार जाऊन देशाचा कारभार जो आहे हा सुरळीत चालवावा चालवावा हीच मध्यवर्ती संकल्पना ठेवून त्यांनी प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. आणि असे जे लोक आहेत ज्यांना ज्यांना याच्याबद्दल संविधानाबद्दलही काहीच माहीत नाही किंवा जे शिक्षितच नाही आहे, त्यांची शैक्षणिक पात्रताच तेवढी नाही, विचार करण्याची पात्रता तेवढी नाही, ते हाच विचार करणार की आपण कोणाला इथून उभे ठेवलं, मग भावाला ठेवा किंवा अजून कोणाला ठेवा, आपण निवडून आणू शकतो. आज आपण जर पाहतो म्हटलं तर ज्या उमेदवाराला त्या समोर आणत आहेत तो उमेदवार खरंच त्या लायकीचा आहे का याचा विचार त्यांनी करायला पाहिजे. लोकांनी तर अगोदरच केलेला आहे, लोकांनी ठरवलेलं आहे काय करायचं ते. तर हा या याच्यामध्ये त्या ज्या स्वतःच्या भावाला ज्या समोर प्रोजेक्ट करतायत त्याच्यामध्ये त्यांनी त्या कसोट्या लावल्या आहेत का, आणि जर कसोट्या लावल्या असतील तर अशाच कसोटीच्या अशाच याच्यावरचे माणसं तुम्ही जर समोर पक्षाच्या माध्यमातून या जनतेवर, इथल्या जनतेवर आमदार म्हणून समजा जर लादणार असेल तर जनता ही कदापि सहन करणार नाही.
अनिल बाबू धानोरकर जे आहे त्यांच्या बाबतीत जर बोलायला गेलं, राजनीतीचा चांगला दांडगा अनुभव त्यांना आहे. ते भद्रावती विधानसभा क्षेत्राचे अध्यक्षसुद्धा राहिले, भद्रावती नगर परिषद अध्यक्षसुद्धा राहिलेले आहेत आणि चांगलाच आता दांडगा अनुभव आहे त्यांचा कितीतरी वर्षाचा. त्या ते आता त्यांनी दावेदारी दाखवलेली आहे आणि जे मॅडम आहे, खासदार मॅडम, त्यांनी त्यांना पण मागे करण्याचा प्रयत्न केला की राहुल गांधींनी तुम्हाला सांगितलेलं मागे या, सोनिया गांधी मॅडम म्हणत आहे, चेन्नईथाला साहेब म्हणत आहे तुम्हाला तिकीट नाही मिळायची, मागे या, असा प्रयत्न. तर हे कितपर्यंत काय सांगा?
मला असं वाटतंय की धानोरकर कुटुंबाची काही मक्तेदारी नाही आहे. ठीक आहे, त्यांनी नगर परिषद भद्रावतीमध्ये पंधरा वर्ष की दहा वर्ष काहीतरी अध्यक्षपदाची कारकीर्द त्यांनी केली आहे. केली आहेत म्हणजे कुठल्याही केलेली आहेत. लोकांना धाक दाखवून, लोकांना पैशाचा आमिष दाखवून, लोकांना इतर काही हे करून अशा प्रकारचा जो कारभार केला आहे त्या कारभारावर तरी लोक तिथे संतुष्ट आहेत का भद्रावतीचे, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. दुसरी गोष्ट, आपल्याच घरच्या लोकांना समोर करायचं, बाकी मतदारसंघामध्ये लायक किंवा सक्षम उमेदवार जर त्यांच्याकडे नाही असंच जनतेने समजायचं का? जर लायक उमेदवार, सक्षम उमेदवार जर असतील तर मग आपल्या घराण्यातल्या माणसाच्या व्यतिरिक्त दुसऱ्याबद्दल विचार का करत नाही, हा सुद्धा एक जनतेला पडलेला प्रश्न आहे. तर अशा याच्यामध्ये त्या स्वतःचं धानोरकर म्हणजे या एरियाचे शहनशाह अशा प्रकारचा जो एक साधारणतः त्यांची त्या याच्यामध्ये आलेल्या आहेत, विचारात आलेल्या आहेत, या विचाराला त्यांना कुठंतरी तळा बसणार आहेत. आणि लोक यावेळेस मग ते अनिलभाऊ धानोरकर असो की अजून दुसरे कोणी त्यांच्या जवळचे उमेदवार असो, यावेळेस मात्र त्यांना लोक बिलकुल जागा दाखवणार आहेत, ते तेवढे शंभर टक्के खरं आहे.
धानोरकर परिवार परिवारवाद हे सगळीकडे लक्षात आलेलं आहे. त्यांचे स्वतःचे जे कार्यकर्ता आहे यांच्यामध्ये पण खूप जास्त रोष असा आहे आणि त्यातच त्यात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे पुढारी आपण सुद्धा जोमाने काम करत आहे. तर येणाऱ्या विधानसभा क्षेत्राला कशा प्रकारचा दणका या क्षेत्रामध्ये बघायला दिसणार आहे?
हा वरोरा भद्रावती विधा विधानसभा क्षेत्र जे आहे हे यापूर्वी विचारवंताचं क्षेत्र म्हणून ओळखलं गेलेलं आहे. मासा कन्नमवारसारखे त्यांची जन्मभूमी आहे. दादासाहेब देवतळे या क्षेत्राचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. माननीय कैलासवासी टेंभोडे साहेबांनी या क्षेत्राचं प्रतिनिधित्व केलं आहे. माननीय संजीवबाबू कैलासवासी संजीवबाबू देवतळे असे कितीतरी लोक आहेत जे ज्यांनी या क्षेत्राचं प्रतिनिधित्व केलं आहे. आर के पाटीलसारखे जे सेंट्रलमध्ये मिनिस्टर होते, जे I C S होते, यांनी सुद्धा हा मतदारसंघ हा वेगळ्या विचारसरणीचा मतदारसंघ आहे. परंतु मत मागच्या काही इलेक्शनमध्ये त्यांना जे काही मतदारांनी निवडून दिलं आणि तो जो यांच्यामध्ये गैरसमज झाला आणि या मतदारसंघाची जी वाट लावली आहे, ह्या वाट लावण्यामध्ये सुद्धा तत्कालीन आमदार खासदार यांचा तेवढाच वाटा राहिलेला आहे. या मतदारसंघाची त्यांनी वाट लावली आहे. आणि या याच्यामध्ये ते असं विचार करतात आहे की आम्हाला या लोकांची कशी वाट लावायची, या लोकांना कसं भुलवायचं आणि या लोकांवर कसं राज्य करायचं, या त्यांच्या विचारसरणीमुळं ते स्वतःला मी आम्ही देऊ तो उमेदवार, आम्ही देऊ तो कायदा, आम्ही सांगू ते काम, अशा प्रकारचा जो काही इथे जे या वरोरा भद्रावती क्षेत्रामध्ये चाललेला आहे हे हा जो प्रकार आहे हा प्रकार निंदनीय आहे आणि हा सर्वमान्य लोकांना मान्य नाही आहे. परंतु तुम्ही पाच वर्ष पदावर असतात आणि जेव्हा तुमच्याकडे एक संविधानिक एक पद असतं त्यावेळेस त्या पदाचा मान म्हणून लोक चुपचाप बसतात. पूर्ण परंतु आता या निवडणुकीमध्ये लोकांनी अगदी ठरवलेलं आहे की अशा लोकांना जे हुकुमशाही आणि एक कल्लीपणाचा जो कारभार करतात अशा लोकांना त्यांची जागा दाखवून द्यायचं असं बिलकुल यावेळेस ठरवलेलं आहे.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण बघितलं, आपल्यासोबत रमेशरावजी राजूरकर होते, जे भारतीय जनता पार्टीचे विधानसभा प्रमुख आहे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्राचे. आपण त्यांच्याशी बोललो आणि जाणून घेतलं की जी मक्तेदारी आहे, हुकुमशाही आहे, ती जास्त काळ चालणार नाही. ती जी जनता आहे त्यांना कळलेलं आहे कोण चांगलं आहे कोण वाईट, आणि नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे आपल्याला माहितीच पडेल की पुढचं येणारी निवडणूक ही किती चुरशीची लढत या निवडणुकीमध्ये असणार आहे, या विधानसभेमध्ये असणार आहे. आम्ही आपल्याला या क्षेत्राची अशीच बातमी दाखवत राहू. तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.